आज जळगाव जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीची बैठक माननीय प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. सूरजदादा चव्हाण यांनी युवक राष्ट्रवादी संघटना वाढीसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. आजच्या महत्त्वाच्या बैठकीला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. बैठकीस प्रमुख उपस्थितीत प्रदेश युवक उपाध्यक्ष सारंग भावसार, रावेर लोकसभा अध्यक्ष उमेश नेमाडे, जळगाव महानगर अध्यक्ष अभिषेक दादा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष योगेश देसले, उत्तर महाराष्ट्र युवती अध्यक्ष अभिलाषाताई रोकडे, एरंडोल विधानसभा क्षेत्र प्रमुख डॉक्टर महेश पवार, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अरविंद मानकरी, आजच्या बैठकीचे मुख्य आयोजक जळगाव लोकसभा युवक अध्यक्ष भूषणभाऊ भदाणे, रावेर लोकसभा युवक अध्यक्ष अरविंद चितोडिया, महानगर युवक अध्यक्ष सुशील शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष नाटेश्वर पवार यासह जिल्ह्यातील असंख्य युवक पदाधिकारी, कार्यकर्ते, कार्यालयीन सचिव योगेश भोई व सर्व मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.